नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. कराड जवळ महाकाय क्रेनला अपघात झाला आहे. आपण सध्या अपघातग्रस्त क्रेनचे दृश्य पाहताय. मुंबईकडून बेंगलोरच्या दिशेने जात असताना या क्रेनला अपघात झालाय. हा अपघात जो आहे तो जकीनवाडी फाटा या ठिकाणी झालाय. 4 नोव्हेंबरला पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. अपघातानंतर महामार्गावरची वाहतूक विस्कळीत होणे यासाठी कराड शहर महामार्ग पोलीस सध्या इकडे दाखल झालेले आहेत. वाहतूक शाखेचे जे पोलीस कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात इकडे दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून जी महामार्गावरची वाहतूक व्यवस्थितपणे सध्या करण्यात आलेली आहे. रात्री 4 वाजल्यापासून घटना घडल्यापासून सध्या वाहतूक शाखेचे कर्मचारी तिकडे तैनात आहेत. आपण सध्या दृश्य क्रेनची पाहताय की कशा प्रकारे ही महाकाय क्रेन आहे. ही क्रेन उचलण्यासाठी आता फार फार मोठी कसरत करावी लागणार आहे. मात्र अपघातानंतर 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या, वाहतूक विस्कळीत झालेली होती आणि पुन्हा ज्यादा वाहतूक विस्कळीत होणे यासाठी वाहतूक शाखेचे कर्मचारी यांनी रात्री घटनास्थळी धाव घेतलेली आहे आणि आज सकाळपासून सुरळीतपणे वाहतूक जी आहे ती सध्या सुरू आहे. आता काही तासानंतर ही दुर्घटनाग्रस्त झालेली जी क्रेन आहे, ज्या क्रेनला अपघात झाला, ही क्रेन घटनास्थळावरून हटवण्यात येईल आणि त्यानंतर जी वाहतूक आहे ती पूर्णपणे पूर्वस्थितीवर येणार आहे. असलम मुल्ला, कराड. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड जवळ जकीनवाडी फाटा येथे मुंबईकडून बेंगलोरच्या दिशेने ही महाकाय क्रेन जात असताना क्रेनच्या चालकाचा ताबा सुटलेला आहे आणि ही सध्या पलटी झालेली आहे. त्यामुळे रात्री 3 नोव्हेंबरला ही घटना रात्री घडलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहताय की कशा प्रकारे वाहतूक शाखेचे जे कर्मचारी आहेत ते रात्रीपासूनच इकडे जकीनवाडी फाट्यावर पोहोचलेले आहेत. महामार्गाची जी वाहतूक आहे ती विस्कळीत होऊ नये यासाठी सध्या वाहतूक शाखेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून सध्या प्रयत्न केले जात आहेत. रात्रीपासून हे कर्मचारी जे आहेत ते इकडे घटनास्थळी पोहोचलेले आहेत. हे घटनास्थळावरून दृश्य पाहताय आपण कराड वार्ताच्या माध्यमातून. क्रेनची दृश्य पाहत आहे, चालकाचा ताबा सुटला आहे, क्रेन ही पलटी झाली आहे. हे दृश्य घटनास्थळावरून पाहताय आपण कराड वार्ताच्या माध्यमातून.